हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला तर माहिती आहे, कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की रुद्राला थोडंसं पोटात काहीतरी झालं, इन्फेक्शन बाहेरचं खाल्ल्यामुळे बहुतेक, का जास्त आंबे खाल्ले त्याच्यामुळे, का जास्त नॉनव्हेज खाल्लं त्याच्यामुळे, आता काहीच सांगता येत नाही. कारण की रविवार शनिवार दोन दिवस सलग त्यांनी खाल्लं होतं, त्याला चिकन खूप आवडतं, पण एवढं पण काही जास्त खाल्लं नव्हतं एवढं हे करण्यासारखं. एक एक लॉलीपॉप त्याने खाल्ला असेल, पण त्याच्यामध्येच त्याला झालं. पण आंबे त्यानं प्रचंड खाल्लेत, प्रचंड म्हणजे मी तो आणले का नाही, पण त्याच्या पप्पांनी दोन डझन आणले होते सोबतच, एक वेगळा आणि एक दोन वेगवेगळ्या काय म्हणतात, एक हापूस काय ते दुसरं, असे कोणते तरी आणले होते रसासाठी अक्षय तृतीयेला. तेव्हापासून म्हणजे त्याने एकट्याने खाल्ले ते दोन, त्यानंतर एक किलो आणले होते ते सगळे, आम्हाला टच सुद्धा करू देत नाही. चिरून घेतला की त्याला प्रचंड आवडतात, मलाही आवडतात, त्याच्या पप्पालाही आवडतात. आणि आंबे आवडत नाही असं खरं तर कोणच नसेल, सगळ्यांनाच प्रचंड आवडतात, मला तर खूप आवडतात, पण तो देतच नाही खायला, त्याचं ते एक तास खाऊन घेतो. आणि मग तर या पंख्याचं तर काय झालंय, टक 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 वाजतोय आवाज, आणि मग त्यामुळेच बहुतेक मला तर प्र पूर्णपणे डाव आहे की आंब्यामुळेच झाला असेल, कारण की चिकनचं सांगायचं झालं तर थोडं खाल्लेलं त्याने, इतकं काय लहान लेकरं थोडी ना खात आहेत तेव्हा, एकदम कमी खातो. आणि त्याने ह्याच्या आधीही तो लॉलीपॉप खूप खातो, त्यामुळे मला नाही वाटत बहुतेक आंब्यामुळे झालं. तर आज आम्ही सकाळी सकाळी बघा मस्त शेजवानचा राईस म्हणजे फ्राईड राईस केला होता, छान झालाय, कारण की भूक खूप लागली होती. आज नाश्ता नाही केला, लेट लेटच होतं उठायला, काय माहिती आठ साडेआठच्या नंतरच उठायला जाग येते. म्हणजे आमचं कसं हे उठवत नाही आम्हाला, फर्स्ट शिफ्टला जातात निघून, ते मला तर कळतही नाही ते कधी उठता, कधी आवरता, कधी कामावर जाता, काही बिलकुल सुद्धा असं म्हणजे म्हणजे कानावर सुद्धा येत नाही की आवरावरी सुद्धा चालू आहे म्हणून, काहीच कळत नाही. आणि उलट ते उठले की दरवाजा उघडतात, त्यामुळे एकदम थंड वारा येतो आणि मग किती वेळ झोपून जाईल सांगता येत नाही. आणि मी जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत रुद्र पण उठत नाही, तो तर माझ्यापेक्षा लेट उठतो असा आहे. आक्का आमच्या आधी उठते, पण ती पण आम्हाला उठवत नाही, तिला सांगितलं की आम्हाला उठवत जा, तरी पण ती उठवत नाही, तिचं तुझं आवरत बसते. त्यामुळे मला लेट झाला तर आज डायरेक्ट आम्ही जेवण करून घेतलं. तर चला आता मला बनवायचे आहेत रुद्रासाठी लाडू, कारण डॉक्टरने सांगितलंय तिला दूध वगैरे किंवा फ्रुट्स पण जास्त देऊ नका सांगितलंय. ज्याला डॉक्टरला पण आम्ही सांगितलं आंबे वगैरे खाल्ले तर ते म्हटले की तसं आता काहीच देऊ नका, घरगुती थोडंसं लाडू वगैरे तुपाच्या वस्तू द्या असं सांगितलंय. म्हणून मग म्हटलं तुपात मस्त लाडू बनवून देऊया. ह्याच्या आधी पण लाडू बनवायचे मी, त्याला खूप आवडतात आणि जास्त गोड नको म्हणून मी बनवत नाही, नाहीतर आता आज बनवले ना आजच तो अर्धे संपवायला बसला असं असतं त्याचं. त्याचं असं नाही की आज एक खायचा उद्या एक खायचा, आणि त्याला ओरडलं ना की आज एक खा उद्या एक खा, तर म्हणणार अगं मम्मा तू माझ्यासाठीच तर बनवलं ना, खाऊ दे ना एक खाऊ दे ना एक, करत करत एक एक करत खूप खातो. आणि आपण पण आपल्या आईंचं कायच असतं, आपल्याला नाही असं सारखं म्हणावंच वाटत नाही, खावा खाऊन द्यावं असं वाटतं. <laughs> माझं तर असंच आहे. तर चला आज मस्त लाडू बनवूयात रुद्रासाठी.
कारण त्याची तब्येत थोडीशी तब्येत तशी चांगली आहे, पण पोटाचे तर खूप हाल झाले एक दिवस रात्रीचं, खूप म्हणजे प्रचंड झालं त्याला. तर म्हटलं चला, काल दुपारी तर हे पण लवकर आले होते रुद्राला दवाखान्यात न्यायसाठी, पण त्याच्या ते ते यायच्या आधीच आम्ही त्याला घेऊन गेलो होतो चार पाच वाजता, नंतर ते आले होते. तर आता हे दोघं पण गेले तर दुकानाला, त्यांना थोडं सामान आणायला सांगितलं, ड्रायफ्रुट्स वगैरे. तर आत्ता बनवायचे लाडू. चला तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करते मी.
तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये भरपूर सारं तूप टाकलं आणि मग त्याच्यामध्ये रवा टाकायचा. एक छोटे दोन चमचे पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने दोन चमचे रवा टाकला, छान भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर एक वाटी मी गव्हाचं पीठ टाकले. आता जेवढे लाडू करायचे तेवढे इथं गव्हाचं पीठ टाकायचं. आता मी इथं लिमिटमध्ये करणार आहे, म्हणजे वीस लाडू करेन, वीस एक लाडू करेन, कारण की रुद्राचं आमचं कसं असतं ना, केलं ना त्याला सारखंच लागतं, मग तो पटकन संपवतो आणि सारखं ओरडू पण नाही त्याच्यावर शकत की नको खाऊ नको खाऊ असं. तर त्यानंतर मी अजून थोडं तूप टाकलं. तर जसं आपण बेसन भाजतो ना तूप टाकत टाकत, तसं सेम पद्धतीने, फक्त मी कमी तुपाचा वापर करणार आहे, एवढं पण जास्त नाही, कारण बेसनाच्या लाडूमध्ये बायका खूप तूप टाकतात, मी एवढं जास्त नाही टाकणार. अगदी गव्हाचं पीठ भाजेल इथपर्यंतच तूप टाकणार आहे. तरी एक कप आपल्याला छोटं तूप लागतंच. त्यानंतर याच्यामध्ये मी दोन एक चमचे दूध टाकले, गरम केलेलं दूध आहे, छोटे दोन चमचे टाकायचे, म्हणजे छान फ्लेवर पण येतो आणि टेस्टसुद्धा चांगली लागते. तर ह्या आधी मी खूपदा हे लाडू केलेले आहेत रुद्रासाठी आणि त्याला प्रचंड आवडतात. तर आता ड्रायफ्रूट्स इथं तुमच्या मनाने टाकू शकता, मी इथं थोडेच टाकले कारण रुद्रला एवढे आवडत नाही. त्यानंतर गूळ टाकला, एक वेलचीसुद्धा टाकली आणि मग जे आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आहे ते याच्यामध्ये टाकायचं. थोडं मीठ पण टाकायचं, जरा चवीला पण चांगलं लागतं आणि गोडामध्ये असं म्हणतात थोडं मीठ असावं. छान मिक्सरला वाटून घ्यायचं. आता गुळाचं प्रमाण तुमच्या ह्याच्यावर कमी जास्त करू शकता. तर मी इथं लिमिटमध्ये गूळ वापरला आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे रुद्राला खूप जास्त गोड आवडतं आणि त्याला इतकं प्रचंड खातो ना, खूप खातो. तर लगेच हे लाडू बांधले जातात, नसेल बांधले जात तर अजून थोडा गूळ टाकायचा, म्हणजे अजून थोडं चिकट येईल. मी तर थोडाच गूळ वापरलेला आहे, जास्त पण गूळ इथं टाकलेला नव्हता. तर इतके छान आणि टेस्टी होतात ना हे लाडू, प्रचंड खूप छान लागतात आणि एकदम रवाळ रवाळ पण होतात. तर माझं आता इथं लाडू बांधायला मी घेतलं होतं, कारण आणि रुद्राचं बघा पलीकडे तिकडं कसं खेळायचं चाललेलं आहे, डान्स चाललाय, मध्येच डान्स करतोय, मध्येच काय खेळतोय, तर इतका राडा करून ठेवतो ना तो, त्याचं असंच असतं नेहमीचंच आहे बरं का. आज आणि दरवाजा पण आमचा पलीकडचा उघडा आहे, कारण कालपासून ना गरमी इतकी वाढली, नुसतं ना आभाळ येतंय आणि एकदम स्टॉप, वारा तर बिलकुल चालत नाही, नाहीतर इकडे गरमी जाणवतसुद्धा नाही, बिलकुल असं वाटत नाही की उन्हाळा चालू आहे. पण कालपासून खूप प्रचंड गरम होते. आम्ही तर कूलरच चालू केला आहे आणि कूलरच्या समोरच बसतो कंटिन्यू, नाहीतर बसूच शकणार नाही. आणि रुद्राचं लक्ष बघा इकडेच आहे, कधी एकदा मी लाडू बनवते आणि कधी एकदा तो खातोय, असंच त्याचं झालं होतं.
तर लाडू वळायला ना खूप सोपं आहे आणि मी थोडंसंच करते. मी कधीच असं भरगच नुसतं करून ठेवायचं म्हणून करत नाही. नाहीतर ना आमचं तर सांगते गावाकडचं इतकं करून ठेवलं खायचं नसेल ना तर ते करू नये असं मला वाटतं ना, नाश करण्यासाठी नुसतं करून ठेवायचं जास्त आणि मग ते पुन्हा पोरं पण खात नाहीत, कोणीच खात नाही आणि वास मारायला लागलं की टाकून द्यायचं. त्यापेक्षा ते लिमिटमध्ये करायचं असं माझं तर म्हणणं आहे. वेळही कमी जातो आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. नाहीतर लय जास्त करायचं असेल ना थकून गेल्यावरती होतं. आता जसं पोळ्यांचं समजा, आता आमच्याकडे कसं आहे सांगते गावाकडे, तर गावाकडचं असं म्हणणं असतं की सण वगैरे असेल ना तर कोणीही येऊ शकतं घरी, त्यामुळं ना एक दीड किलो डाळ शिजाय घालायची, ती करत बसायचं चार पाच तास आणि खाणार त्यातले किती माहिती आहे, वरच्या चार पाच पोळ्या संपणार, त्याच्या खाली तर बिलकुल एक शीग असते ना टोपलं भरलेली, ती तशीच्या तशी राहते. दुसऱ्या दिवशी मग ते जनावरांच्या पुढं जनावरांना खायला घालायचं. तर त्यापेक्षा मला तर वाटतं की जेवढं पाहिजे ना तेवढंच माणसानं करावं, उगाच नासतूच नको. आणि पुरणपोळी जास्त एवढी आमच्या म्हणजे कुणाला आवडतच नाही जास्त. खूप सारे जण मी बघते बरं का पुरणपोळी प्रचंड आवडते, पण मला तर बिलकुल नाही आवडत. मी पहिल्यापासून लहान असल्यापासूनच खात नाही. आणि मग आमच्या घरी पण जास्त सगळेजण नाही खात, लहान लेकरं पण एवढी नाही खात. सगळेजण आमटी भात द्या, आमटी भात द्या असं म्हणतात. आमटी भातच सगळे खातात आणि जरी पोळी खाली तरी तीसुद्धा आमटीमध्येच खातात, असं आमच्यातलं आहे. तर असं असतं आमच्या गावाकडच्या घरी. तर रुद्राचं इथं चाललं होतं की कधी एकदा मी लाडू घेतोय आणि कधी एकदा खातोय. आधी एक पळवून घेऊन गेलाय, आता दुसऱ्यांदा येईलच न्यायला. पण मी त्याला सांगत होते आधी तिकडं जा, तिकडं अशी खेळ आणि मग खा दुसरा. तर त्याचं असंच असतं, एक जर खायला लागला ना एखादी गोष्ट मग ती संपेपर्यंत ती तीच खात राहणार. आणि अगदी त्याच्यापुरते भरपूर लाडू झाले. त्याच्या पप्पाला पण खूप आवडतं, प्रचंड आवडतात, ते दोघं पण खातात. ते मला सारखं सांगतात की बेसनाचे लाडू कर, बेसनाचे लाडू कर. तर बघा कसा आला इथं आणि मी नको म्हणत असताना घेतोय, चोरी करतोय आणि मी चोरी कर लिया असं म्हणत होता इथे. तर त्याचं असंच असतं, त्याला खूप आवडतात. आणि मग संध्याकाळच्या टायमिंगला स्वयंपाक करायला गेली होती किचनमध्ये, डबा वगैरे काढला पिठाचा पीठ मळायला, तोपर्यंत हे आले साडेसात वाजता आणि त्यांनी पाणीपुरी आणली. तर ही एकच गोष्ट आहे की त्यांना माहीत आहे की मला आवडते आणि सांगते ते बिलकुल खात नव्हते पाणीपुरी. लग्न झाल्याच्या नंतर मी खायला लागले आणि मी त्यांना जबरदस्ती घेऊन जायची, मग एक दोन त्यांना खायला घातले. त्यानंतर ते बोलायला लागले अगं छान लागते की पाणीपुरी. मग तेव्हापासून त्यांना पण आवडायला लागली आणि आमच्या तिघांचीही फेवरेट आहे. रुद्र पण खूप खातो, त्याला पण आवडते. आणि मग आणली होती त्यांनी, कारण की त्यांना काही ना काही घेऊन यायचंच असतं. सांगितलं ना येताना काहीच आणत नका जाऊ, तरी पण आणणार. आणि ज्या दिवशी प्रचंड भूक लागली असेल का नाही त्या दिवशी आणणार नाही. मग मी त्या दिवशी आल्यानंतर ओरडणार, आज का नाही काय आणलं, किती भूक लागली असं मी त्यांना म्हणणार. तर आजसुद्धा आम्हाला भूकच लागली होती बरं का, आणि बरं झालं त्याने पाणीपुरी आणली. रुद्र तर लगेच पुढं पुढं शिरतोय की लगेच कधी एकदा खातोय असं. आणि खूप छान टेस्टी होते पाणीपुरी इथली. तर एकच गाडा म्हणजे ठेला आहे, तिथलीच चांगली लागते, बाकी दुसऱ्याकडच्या मला एवढ्या आवडतच नाही. तिथलीच थोडी मला छान आवडते. पण सगळ्यात पहिलं मी तर रुद्राला देते कारण त्याला खूप आवडते.
आणि तिघांना बी आवडते. आणि हे खाल्ल्याच्या नंतर जेवण पॉसिबलच नाही, मग आज स्वयंपाक कॅन्सल, कारण सकाळचा थोडा फा फ्राईड राईस पण शिल्लक होता. हॅपी बर्थडे प्रिन्स बोल ना.
Thank you.
<laughs> बुलवाना पड़ रहा है. जाओ आंटी क्या कर रहे देख.
की बहन.
प्रिंस डेकोरेशन नहीं किया क्या?
अरे नहीं, इस साल नहीं, अगले साल हुआ.
क्यों?
आप नहीं आए थे अगले साल, ये आया था है ना?
पर आज क्यों नहीं बलून?
आया तो था अगले साल.
बलून क्यों नहीं लगाए?
हाँ.
बलून क्यों नहीं लगाए?
नहीं, इस साल नहीं लगा. कूद जाता है लोग, फोड़ देते हैं इन लोग को. बलून फोड़ने में बहुत मजा आता है.
हाँ, मैं भी. Happy birthday.
Thank you. Mobile दा. लो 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 तू. ए ले, दादी से बात कर.
क्या चल रहा है? पाव भाजी?
अरे नहीं यार, पाव भाजी नहीं, लोग चिकन खाएगा वो बना रही हूँ, दाल चावल बना रही हूँ.
क्या बना रहे फिर?
दाल चावल बन गया है, चिकन बाकी है.
बच्चों के लिए चिकन बना रहे?
बच्चों के लिए नहीं, उन लोग के लिए नाश्ता है ना, उन लोग नाश्ता करेगा खाली.
इतने सारे बच्चे आएंगे उतना खत्म हो जाएगा
अरे बहुत है, और भी अंदर है.
है ना? नहीं तो इतना भीड़ जमा होता है ना. रुद्र के बर्थडे में देखा ना कितने ज्यादा बच्चे आए थे.
हाँ देखा, दिखते नहीं है लेकिन जब आएंगे ना तो पता चलता है कि हाँ इतने बच्चे हैं सोसाइटी में.
हाँ बहुत होते हैं, बहुत चिल्लाते भी है. अभी टाइम लगने वाला है क्या केक कटने को?
वो मेरे को बोल, अरे नहीं हो गया वो, अभी आधे बच्चे आए नहीं और मेरा भाई अभी है ना जस्ट अभी आया तो वो नहा रहा है अभी.
हाँ आ हाँ
मैं बोली चल तब तक बच्चे लोग भी आ जाएंगे, वो भी आ जाएंगे.
चलो ठीक है.
तो प्रिंस बोला कि मैं जाता हूँ इसको लेने के लिए.
हाँ रुद्र को रखती हूँ इधर, मैं जाती हूँ.
हाँ हाँ
देखो अभी अब मुझे जाने भी नहीं देगा. ठीक है, नाही जात नाही जात.
केक तो करने देना तो
<laughs> बैठा समर्थ.
ये मेरी है आरज़ू.
Birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
To you. भाई, अब comedy show बंद कर.
अरे तर हा बघा कसला भीतोय, तर त्याला आगीची खूप भीती वाटते. तर कसा उड्याच मारत होता, लांब लांबपर्यंत जात होता. आणि पलीकडे तुम्हाला मंदिराचे ते साडीचे पडदे दिसत असतील, तर ते मी तयार केलेत. कुणी कुणी ओळखले सुद्धा असतील. आणि तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओसुद्धा बघा, कारण की साडीपासून पडदे कसे बनवले याचा डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि किती छान दिसत आहेत लुक तर बघा. एका साडीतनं दोन सेट झाले होते तयार. आणि त्यांचं देवघर पण खूप सुंदर आहे. तसं तर त्यांचं घरच सुंदर आहे, स्वतःचं असलं ना खूप डेकोरेट करतो आपण. आणि ज्यावेळी भाड्याचं असतं ना त्यावेळेस आपल्याला पण थोडंसं असं वाटतं की नको यार डेकोरेट करायला. आणि ह्यांनी खरंच खूप छान ठेवलं आहे. तर बड्डे वगैरे झाला आणि रुद्रला पण ना इतकी मजा येते, पण एकटा नाही बसणार बघा. सगळ्यात जास्त त्याचाच धिंगाणा असतो, त्याला डान्स वगैरे प्रचंड आवडतो करायला, त्याचा खूप धिंगाणा असतो. पण मला सोबत राहावं लागतं, मला घरी नाही जाऊ देत तो. तो म्हणतो इथंच थांब, नाहीतर त्याला भीती वाटते मग. तर असं त्याचं मॅटर आहे.
तर बाकीची पोरं पण एन्जॉय करत होती, पण पोरी फक्त शांत बसलेला साईडनी, कारण त्या पोरी म्हटलं की नाही की कुठे बी जा लाजतात खूप. मुलं काय एवढी लाजत नाही, मुलांचा लय धिंगाणा असतोय. माझा तर विषयच नाही, मी जर जिथं जाईल ना तिथलं वातावरण हसतं खेळतं होतंच, कारण मी बोलके आहे आणि मला प्रचंड बोलायची सवय आहे आणि फोटो बिटो पण मी सगळ्यांचे छान काढते, त्यामुळं मग मी जिथं जाईल तिथं मस्त वातावरण होऊन जातं. तर डान्स वगैरे झाला, त्यानंतर मग नाश्ता वगैरे केक वगैरे खाल्ला आणि मग आम्ही आलो घरी. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात पुन्हा एकदा. Bye bye.